500 रुपयांची नोट एटीएममधून मिळणार नाही. तुम्हाला पण असा मेसेज आलाय का? खरंच असं होणार आहे का? रिझर्व्ह बँकेनं आणि केंद्र सरकारनं याबाबतचं स्पष्टीकरण काय दिलंय? नेमकं सत्य काय जाणून घेऊया या व्हिडिओतून. गेले काही दिवस सोशल मीडियावर एक मेसेज व्हायरल होतोय, ज्यात असं म्हटलंय की रिझर्व्ह बँकेनं एटीएममधून 500 रुपयांची नोट पुरवणं बंद करण्याचे आदेश दिलेत. पण हा मेसेज खोटा आहे. रिझर्व्ह बँकेनं तसं स्पष्ट केलंय, तर केंद्र सरकारनंही लेखी उत्तर संसदेत सादर केलंय. मोदी सरकारनं हा मेसेज असत्य असून एटीएममधून 500 रुपयांच्या नोटांचा पुरवठा करणं बंद करण्याचा कोणताही प्रस्ताव नाही असं स्पष्ट केलंय. कोणत्याही मोठे मूल्य असलेल्या नोटांची छपाई करण्याचा निर्णय केंद्र सरकार रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाशी चर्चा करून घेतं, जेणेकरून दररोजच्या व्यवहारात वेगवेगळ्या नोटा उपलब्ध राहाव्यात, असं केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी म्हटलंय. चौधरी यांनी राज्यसभेत लेखी उत्तरात ही माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय, आरबीआयनं व्यवहारात जास्त प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या नोटा लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या प्रयत्नांचा भाग म्हणून 28 एप्रिल 2025 पर्यंत एटीएममधून 100-200 रुपयांच्या नोटा जास्त ठेवण्याबद्दल परिपत्रक काढलंय. आरबीआयनं बँकांना एटीएममध्ये 100 आणि 200 रुपयांच्या नोटा जास्त ठेवण्याचे निर्देश दिलेत, असं चौधरी यांनी म्हटलंय. त्यांनी पुढे असंही स्पष्ट केलंय की जवळपास 75% एटीएममध्ये 30 सप्टेंबरपर्यंत कमीत कमी एक कॅसेट म्हणजे पेटी 100 रुपये किंवा 200 रुपयांच्या नोटा ठेवल्या जातील. 31 मार्च 2026 पर्यंत 90% एटीएममधून कमीत कमी एक कॅसेट 100 रुपये किंवा 200 रुपयांच्या नोटा उपलब्ध करून दिल्या जातील, असंही केंद्रीय अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत दिलेल्या उत्तरात सांगितलं. त्यामुळे 500 रुपयांच्या नोटा एटीएममधून मिळणार आहेत. त्याचा वापर किंवा पुरवठा यात कोणताही बदल झालेला नाही. व्हायरल मेसेज खोटा असून त्यावर विश्वास ठेवू नका, असं स्पष्ट होत आहे.